मिर्जेत तृतीयपंथी समाजाकडून मीरासाहेब येथे पारंपरिक गलेफ अर्पण महाराष्ट्रातून तृतीयपंथी समाजाची हजेरी वाजत गाजत मोठ्या भक्तिभावाने गलेफ अर्पण हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या सुफी संत हजरत ख्वाजा शमशुद्दीन यांच्या उरूसनिमित्त गलेफ अर्पण करून तृतीयपंथी समाजाने परंपरा अखंड जपली आहे मोठ्या भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात वाजत गाजत मोठ्या श्रद्धेने गलेफ मिरवणूक काढण्यात आली मीरासाहेब दर्गा येथे उरूस झा सुरू झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रातून तृतीयपंथी समाज दर्शनासाठी येतो आज प्रतिवर्षाप्रमाणे गलेफ मिरवणूक काढण्यात आली रथ ताशे ढोल बँजो यांच्या गजरात दर्ग्यापर्यंत भव्य मिरवणूक पार पडली कव्वाली भजन आणि कीर्तनाच्या सुरात हा गलेफ अर्पण सोहळा पार पडला यावेळी संपूर्ण परिसर भक्ती रसात निघ नावून निघाला होता निलेश भैया मित्रमंडळ आणि समस्त तृतीयपंथी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता या गलेब सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह सांगली कोल्हापूर सातारा पुणे मुंबई तसेच कर्नाटक राज्यातून तृतीयपंथी समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते हा गलेब मानाचा गलेप म्हणून माना ओळखला जात असून दरवर्षी मोठ्या श्रद्धेने अर्पण केला जातो या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती नितेश कांबळे जरीना नानी पुणेकर राजू ददा सांगली सुजाता पाटील गौरी शाणू देव समाज तसेच भैया कांबळे युवा मंच मिरज यांचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते हा गलेप अर्बन सोहळा धार्मिक सौहार्द सामाजिक एकोपा आणि सर्व धर्म समभावाचे उत्तम प्रतीक ठरला अशी भावना उपस्थित भाविकांनी व्यक्त केली नमस्कार मिरजेच्या एकोप्याच सण असलेला हा मिरजेतील हा हिंदू मुस्लिम एकोप्याचा आपण हिंदू मुस्लिम एकोप्याचे सणाचं प्रतीक म्हणून आपण साजरा करतो हजरत खाजा शमना मिरा या पवित्र ठिकाणी आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकोप्याने येऊन दर्ग्यासाठी आपण गलीपार्पण करतो सालाबाद प्रमाणे याही वर्षी तृतीयपंक्ती समाजाकडून तसेच नितेश कांबळे परिवार यांच्याकडून हजरत खाजा शमना मिरा यांना गलीपार्पण करण्यात आला या कार्यक्रमासाठी सर्व महाराष्ट्रातील देव समाजातील सर्व लोक उपस्थित होते तसेच येथील भागातील सर्व राजकीय ज्येष्ठ नागरिक तसेच या भागातील नूतन नगरसेवक या सर्वांची उपस्थिती तर होती खादिम जमात यांच्यातर्फे सर्व आलेल्या भक्तांचं तसेच तृतीयपंक्ती समाजातील तसेच राजकीय कार्यकर्त्यांचा आज इतका सत्कार करण्यात आला मी सर्वांना या निमित्तानं सांगू इच्छितो की हा एक सण अतिशय मिरज नागरिकांसाठी अतिशय मोलाचा व आनंदाचा क्षण असतो सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकोपाने नांदणारा हा मिरजमधील दर्गा यांच्या मार्फत हा उरूस आयोजित केलेला जातो सर्व हिंदू मुस्लिम एकोप्याने राहणारा हा ठिकाण आहे सर्वांनी या भक्तमी आनंदाच्या वातावरणामध्ये सर्वांनी या उत्साहाचा आनंद घ्यावा व इथील हजरत खाजा शमना मीरा या सर्व भक्तांना मिरज नगरीमध्ये राहणाऱ्या सर्वांना आरोग्य सुख समृद्धी व यश अर्पण करतो व करत आहेत व भविष्य आहेतही करत राहतील त्यांचा आशीर्वाद व त्यांची कृपादृष्टी कायम या मिरज नगरीतील पंढरीत राहणाऱ्या सर्व नागरिकांवरती राहावंय हीच ईश्वरचरणी प्रार्थना